वाडवडिलांनी केलेल्या कष्टातून आपण शिकलो, त्याची उतराई म्हणून आपण त्यांच्यासाठी काहीतरी केले पाहिजे अशी इच्छा प्रत्येकाने बाळगावी. खेळाडू एका रात्रीत तयार होत नाही, त्याला खेळाशी निगडीत सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. त्यासाठी खेळाडूच्या अंगी कष्ट करण्याची तयारी पाहिजे. दैगावणेचे भूमिपुत्र असलेले जुबेर शेख याने शरीर सौष्ठव या विभागात कांस्यपदक पटकावून तसेच श्रीकांत जाधव प्रो कबड्डीमध्ये देशविदेशात आणि शेवगाव पंचायत समिती सभापती श्री क्षितिज घुले यांनी पंचायत समितीला यशवंत पंचायत राज पुरस्कार मिळवून देऊन राज्यात दैगावणेचे नाव केले आहे. या तिघांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून दैगावणेचं नाव देशपातळीवर नोंदविलं असून यांच्यासारखे तडफदार जिद्दी खेळाडू ग्रामीण भागात तयार होण्यासाठी आपण प्रयत्नशील राहून एक सामाजिक जबाबदारी हेतूने दैगावणे येथील ग्रामपंचायत मालकीच्या 25 एकर क्षेत्रावर सर्व सोयी सुविधांनी युक्त असे ग्रामीण क्रीडा संकुलन उभारणार असल्याची घोषणा माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी केली आहे. शेवगाव तालुक्यातील दैगावणे येथील जुबेर शेख याने नुकत्याच पार पाडलेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत शरीर सौष्ठव स्पर्धेत कांस्यपदक पटकावून दैगावणे गावच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला आहे. त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने जुबेर शेखचा नागरी सत्कार नवजीवन विद्यालयाच्या प्रांगणात माजी आमदार चंद्रशेखर घुले यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता. यावेळी कबड्डी खेळाडू श्रीकांत जाधव समारंभास उपस्थित नसल्याने त्याचे चुलते रमेश जाधव यांनी त्याच्या वतीने सत्कार स्वीकारला आहे.
झालं नाही. आणि मग आपल्याला कल्पना आहे की आज आपण या सर्व आपल्या भूमिपुत्रांचा सत्कार करतोय, परंतु त्यांना ज्या फॅसिलिटीज आजच्या नवीन युगात पाहिजे ते अजून काही आपल्या गावामध्ये उपलब्ध झालेल्या नाही. आणि मध्यंतरी ग्रामपंचायतचे मीटिंग घेत असताना ग्रामपंचायत सर्व सदस्य असतील, सर्व वडीलधारी मंडळी असतील, त्यांनी सांगितलं की भाऊ आता आपल्याकडचे मुलं वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेतात, क्रीडा स्पर्धेत भाग घेतात, त्यांच्याकरता आपल्याला काहीतरी नियोजन करावं लागेल. आणि म्हणून मी आज आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या ग्रामपंचायतच्या मालकीची जवळजवळ 25 एकर जागा खामगाव रस्त्याला आपण तिथे डेव्हलप केलेली आहे आणि त्या ग्रामपंचायतच्या जागेमध्ये एक दहीगावच्या नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशी करता क्रीडा संकुल उभारण्याचा मानस आपण आज निश्चित करूया. त्याच्यामध्ये ट्रॅकिंग जॉग असेल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्रीडा साहित्य असेल ते लागेल. परंतु मी इथं सर्व वडीलधाऱ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की असंच 5-6 वर्षापूर्वी मला सर्व युवक भेटले होते गावातले, त्यांनी सांगितलं होतं भाऊ मला आम्हाला तिथं व्यायामशाळा चालू करून द्या. आपण ती व्यायामशाळा जवळजवळ 10 लाख रुपये खर्च करून त्यावेळेस बांधली, परंतु मला आज ते तिची अवस्था काय बरोबर वाटत नाही.
उद्या न जाणू असेच आपण जर परत एकदा या 25 एकरामध्ये क्रीडा संकुल उभारून जर कोणी लक्ष दिलं नाही तर ते काय आपल्या पुढच्या पिढीकरता चांगलं नाही. आणि म्हणून आता आपण क्रीडा संकुलच्या माध्यमातून गावाच्या नव्हे तर पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थ्यांकरता, विद्यार्थिनींकरता अशा पद्धतीचं क्रीडा संकुल उभारू आणि सर्वांनी त्याची जबाबदारी घ्यायची की त्याचं चांगल्या पद्धतीने त्याचं अवस्था राहील, जेणेकरून आपल्या पुढच्या भावी विद्यार्थ्यांकरता त्याचा उपयोग होईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. दोन्ही आज जे आपले सत्कार मूर्ती आहे त्यांच्याबद्दल माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की आमचा श्रीकांत जाधव असेल किंवा आमचा जुबेर भाई असेल, ते त्यांच्या मागचा इतिहास काय होता, त्यांच्या पूर्वजांनी काय हालाकीची परिस्थितीतून मार्ग काढला. मला आठवतं श्रीकांतचे आजोबा अक्षरशः साल धरत होते, अक्षरशः साल धरत होते, लोकांकडे पाणी काम करत राहायचे 12 महिने. आणि त्याच्यातून रमेश त्यांना साक्षीला आहे की त्याच्यातून आज आपल्याला श्रीकांत सारखा आपल्या गावाचा भूमिपुत्र संपूर्ण देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय मध्ये कबड्डी स्पर्धेमध्ये त्यांनी आपलं नाव उज्ज्वल केलेलं आहे. जुबेर भाईबद्दल तर सगळ्यांना तुम्हाला आपल्याला कल्पना आहे, सुबाईंचंच खरं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी त्यांचा मुलगा तर घडवलाच आजाद, पण नातू सुद्धा घडवला आणि आपलं नुसतं दहेगावचं नाव देशातच नव्हे तर संपूर्ण आशिया खंडामध्ये जे आंतरराष्ट्रीय तिथं बॉडी स्पर्धा होतात त्याच्यात जुबेरने पहिला सन्मान अफगाणिस्तानला गोल्ड मेडल मिळालं, दुसरं ठाण्याला सिल्वर मेडल मिळालं आणि आपल्या दहेगावच्या सुपुत्राला ब्रॉन्झ मेडल हे 53 देशामध्ये दहेगावच्या आपल्या सुपुत्राला मिळालं. म्हणून मनापासून त्यांचे अभिनंदन करतो. आज या निमित्ताने जरूर सांगितलं पाहिजे की विशेषतः करून इथं वाबे सर आहेत, बाकीचे आमचे सगळे फिजिकल एज्युकेशनचे इतर शिक्षक असतील की आपण निश्चितच आपल्या परिसरातील आपल्या शिक्षण संस्थेचे वेगवेगळे विद्यार्थी क्रीडा स्पर्धेमध्ये घडवतात, पण त्याचप्रमाणे तुम्हाला आम्हाला आताच राजूने आणि आधीच्या वक्त्यांनी सांगितलं ती वस्तुस्थिती की हे सगळं जडणघडत घेत असताना तुम्हाला आपल्याला सगळ्यांना या संपूर्ण पंचक्रोशीचा कशा पद्धतीने एकोपा राहील हे सुद्धा याच्यात सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. कारण तुम्हाला आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे आजूबाजूला काय चालू आहे, कोणी येणार, कोणीतरी नादी लावायचा कार्यक्रम करतात, कशा पद्धतीने परिसराचं वाटोळं होईल अशा पद्धतीचा आपल्याकडे कार्यक्रम चालू आहे. माझी सगळ्यांना या निमित्ताने नवरात्राच्या निमित्ताने विनंती की जसे आज एका मांडवात आपण सगळे बसलो आहोत, सगळे याच्या छत्राखाली गेले 50-60 वर्षापासून सुरू घुले पाटलांनी जशा पद्धतीने रोपटं लावलं त्याचं आज वृक्षात रूपांतर झालं. मला आठवतं की पूर्वी या स्टँडवर कोणी सापडत नसायचं, परंतु आज मला जायचं जरी म्हटलं तर अगदी वेडं वाकडे गाडी घेऊन जावं लागतं, म्हणजे हजारो मोटरसायकल स्टँडवर लागतं. ते एका रात्रीतून जादू झाली नाही. या आयुष्यभर या लोकांनी पिढ्यानी पिढ्या तिथं राबले, कष्ट केलं, रक्ताचं पाणी केलं आणि मग आज तुम्हाला आम्हाला हे समृद्धीचे दिवस लागले. म्हणजे या पंचक्रोशीमध्ये एखादी मोटरसायकल पूर्वीच्या काळात दिसायची, बरोबर आहे शंभर एक मोटरसायकल. रशीदला तर साक्षी आहे, तो रमू भाई पोतभर शांगा खायचा, इंजिन चालवायचं रात्रभर. हे खोटे आहे का?
म्हणजे ही अवस्था आपल्या गावाची होती, परंतु आपल्याला या नवीन पिढीला माहीत नसेल की याने आयुष्य घातलं आणि मग तुम्हाला आम्हाला कुठेतरी हे दिवस पाहायला मिळाले. हे दिवस उभं करायला आपल्या पिढ्या झिजल्या, आयुष्याचं वाटोळ केलं त्या लोकांनी आणि मग तुम्हाला आम्हाला कुठेतरी आज आपली शेती पाडी कुठेतरी बागत झाली. काय परिस्थिती होती म्हणजे इथं प्यायला पाणी, मला आठवतं दुष्काळ पडला होता, पंचायत समितीच्या माध्यमातून पाझर तलावाचं काम दहिगावला चालू करावं लागत होतं. साहेबांनी सुतळ टाकली आणि खाणीची निर्मिती त्यावेळेस केली होती. आठवतं तुम्हाला दुष्काळ पडला होता. आणि हे सगळे मागच्या पिढीला कल्पना आहे, परंतु हे एवढं सोपं नाही आहे, त्याला फार राबावं लागलेलं आहे. मागच्या पिढ्यांनी फार कष्ट केले म्हणून तुम्हाला आम्हाला हे दिवस कळतं आणि याची जाणीव जबाबदारी तुम्हाला आम्हाला निश्चितच ठेवावं लागेल. मला मान्य आहे की नवीन काळाप्रमाणे आपल्याला बदलावं लागेल, आपण बदलतोच आहे. आज सुबाई कुस्ती करत होता, नातू आज शरीर संस्थेत भाग होऊ राहिला, तो हा बदल आहे, हा काळानुरूपात बदल आहे. तो बदल दहिगावचे ग्रामस्थ असतील, सर्व युवक असतील, संपूर्ण पंचक्रोशीतील युवक असतील, निश्चितच सकारात्मक त्याचा बदल घडवतील अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आज निश्चितच या निमित्ताने सांगेल की आपण पुढच्या नवरात्रापर्यंत त्या 25 एकराच्या जागेमध्ये जॉगिंग ट्रॅक, रनिंग ट्रॅक, कशा पद्धतीने बाकीचे इतर साहित्य याची आपण निश्चितच अशा पद्धतीची तरतूद करूया, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. फार काय बाकीचं सांगणार नाही, तुम्हाला कोणाला माहिती नाही की जसं जुबेर भाईला आशिया खंडात पुरस्कार मिळाला किंवा आपल्या जाधवला आपण संपूर्ण देशात कबड्डी स्पर्धेमध्ये तिथं पारितोषिक मिळवलं, आपल्या शेवगावच्या पंचायत समितीला सुद्धा नाशिक विभागामध्ये 3 नंबरचं पारितोषिक मिळालं. ते सुद्धा आपल्या गावचे सभापती, सर्व पंचायत समिती सदस्यांचे मनापासून आभार मानले पाहिजे. कारण नाशिक विभागामध्ये किती जिल्हे? 6 जिल्हे. किती पंचायत समित्या? एका जिल्ह्यामध्ये 14 पंचायत समित्या, 6 जिल्ह्यात किती झाल्या? किती?
यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून गुलाबमामा घुले, सरपंच सुभाष पवार, उपसरपंच राजाभाऊ पाऊलबुद्धे, सेवा सोसायटी अध्यक्ष शब्बीरभाई शेख, उपाध्यक्ष बाळासाहेब मरकड, विस्तार अधिकारी रामकिसन जाधव, प्राचार्य डॉक्टर DN Wable, प्राचार्य VS Markad, Thombal sir, पैलवान सुभेदार शेख, रमेश जाधव, आझाद शेख, काकासाहेब घुले, सतीश धोंडे, विलास लोखंडे, जहांगीर शेख, संजय भुसारी, वाजिद मेजर, राजू शेख, कैलास कानडे, बशीर शेख, भरत घुडके, कडुबाळ घुले आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक वाघ, MY NEWS, Shevgaon.